नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक चौसष्ट मागे घ्यावा, जिल्हा हमाल कामगार संघटनेचे धुळ्यात धरणे आंदोलन. धुळ्यात ॲबेकस नॅशनल खुली स्पर्धा उत्साहात संपन्न. शहादा ते द्वारका मार्गस्थ झालेल्या पायी दिंडीचे जोगवड येथे स्वागत. थकबाकी न भरल्याने धुळ्यातील शिवसागर मंगल कार्यालय सील. Dhule महानगरपालिका शाळा क्रमांक नऊच्या विद्यार्थ्यांची स्नेह संमेलनात धूम, विविध कलागुणांची झाली उधळण. राजकोटमधील दाता गावी प्रख्यात भागवताचार्य हरिभक्त परायण खगेंद्रजी महाराज यांची कथा संपन्न. राजपूत समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी उपोषणावर तातडीने निर्णय घ्यावा, रणजित सिंग राजपूत. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक चौसष्ट कलम विधेयक मागे घ्यावे याकरिता Dhule जिल्हा हमाल कामगार संघटनेतर्फे शहरातील क्यूमाइन क्लब समोर धरणे आंदोलनाचे हत्यार उपसण्यात आले होते. शासनाने काढलेले हे विधेयक शेतकरी, कामगार व जनसामान्यांसाठी घातक आहे. त्यामुळे हे विधेयक तात्काळ मागे घ्यावे, अन्यथा येत्या काळात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा अध्यक्ष गंगाराम कोळेकर यांनी दिलाय. आंदोलनात Dhule जिल्हा कामगार संघटनेचे अध्यक्ष गंगाधर कोळेकर, कार्याध्यक्ष हेमंत भाऊ मदाने, उपाध्यक्ष योगेश त्रिभुवन, जनरल सेक्रेटरी भागवत चितळकर व आदी महिला कामगार मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
जो हा कायदा काढलेला आहे क्रमांक चौसष्ट चौसष्ट नुसार हा कायदा जे आहे हा कायदा शेतकऱ्याकरतानी, कामगाराकरतानी, मार्केटच्या कर्मचारी करतानी, ह्या सगळ्या करताना हा कायदा घातक आहे. या शासनाला कुणकुण या मार्केट कमिट्या बंद करायच्या आहे आणि त्या ठिकाणी काही मॉल तयार करायचा आहे. म्हणून आज ह्या सरकारने जो चौसष्ट कायदा काढलेले हा कायदा बंद करावा, ही अशी आमची संपूर्ण महाराष्ट्राची हमाल मापाडी महामंडळाची मागणी आहे. आजपासून मुंबई या ठिकाणी आमचे चौऱ्याण्णव वर्षाचे बाबा आढाव यांनी आजपासून त्या ठिकाणी मुंबईला मध्ये उपोषण सुरू केलेलं आहे. त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आणि जी कृती समिती तयार केलेली आहे चौतीस संघटना या ठिकाणी करू, ही पूर्ण महा-, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही कृती समिती तयार केलेली आहे आणि ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज पूर्ण मार्केट कमिट्या, पूर्ण कामगार, जिल्हाधिकारी कार्यालय, कोणी मोर्चे काढतं, कोणी काय करतं. म्हणून आजच्या दिवशी ह्या सरकारने जर कधी माघारी घेतला नाही हा कायदा तर आम्हाला पुढचं आंदोलन आणखी जास्त करावं लागेल, ही सरकारने याची नोंद घ्यावी, ही नम्र विनंती. आज या सरकारने एकोणनव्वद एकोणसत्तर पासून माथाडी कायद्याची निर्मिती झालेली अण्णासाहेब पाटील यांनी केलेली. पुढे जाऊन हा कायदा बाबा आढाव भाई मदानी यांनी आज हा कायदा पुढे लांबून नेलेला आहे. हा कायदा एक साधारण एक जरी कामगार असला त्या ठिकाणी हा माथाडी कायदा आहे, परंतु हा माथाडी कायदा या शासनाने, महाराष्ट्र शासनाने आज धरलाय का हा कायदा व्यापाऱ्याला आपल्याला जाते की म्हणून हा कायदा त्यांना बंद करायचा आहे. या कायद्यामुळे आम्ही जे हातावर पोट भरणारे लोक आहे, कष्ट करणारे लोक आहेत, त्याच्यामुळे आमच्या म्हातारपणामध्ये आम्हाला थोडीफार सोय होती, सुविधा होती, परंतु या सरकारला या कायद्याचं काही घेणं पडेल नाही आणि याचे निर्णय घेतात, हे निर्णय एसीमध्ये घेतात, हे बाहेर घेत नाही. पण आम्ही बाहेर उन्हामध्ये काय करतो करतो कसं करतो त्याला अजिबात जाणीव नाही आहे. म्हणून या सरकारला हा माथाडी कायदा नको आहे, हा सरकारला या मार्केट कमिटीमधले कर्मचारी नको आहे, या शेतकऱ्याला या सरकारला या शेतकरी काही घेणं पडेल नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी हे जे आम्ही आंदोलन करतो हे सगळ्या करताना, हमाल हमाल मापड्या करताना, महिला कामगार करताना, शेतकरी करताना आणि मार्केट कमिटीचे कर्मचारी करताना हे म्हणून हे आंदोलन हे सगळ्या करताना आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि करतोय, याच्या पुढे मी करत राहतो.
यश ज्ञान ॲबेकस व वैदिक मॅथ्स इन्स्टिट्यूट आयोजित ॲबेकस नॅशनल खुली स्पर्धा Dhule शहरातील दाते रिजन्सी येथे उत्साहात पार पडली. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी Dhule शहरातील सुप्रसिद्ध इंजिनियर संग्राम लिमये तर प्रमुख अतिथी म्हणून बॉलिवूडमधील सुप्रसिद्ध कोरिओग्राफर वैभव घुगे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे अध्यक्ष रणजित भोसले उपस्थित होते. सदर स्पर्धेत चारशे पन्नास विद्यार्थ्यांनी संपूर्ण भारतातून सहभाग नोंदवला होता. यश ज्ञान इन्स्टिट्यूटच्या संचालिका आशा सोनवणे यांनी स्पर्धेबद्दल माहिती देऊन प्रास्ताविकता सादर केली होती. सकाळच्या प्रथम सत्रात ऑनलाईन व ऑफलाईन ॲबेकस ओपन चॅम्पियनशिप स्पर्धा पार पडली. वैभव घुगे व रणजित भोसले यांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वाटप करण्यात आलं. प्रथम, द्वितीय, तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्यास अनुक्रमे तीन हजार एक रुपये, दोन हजार एक रुपये व एक हजार एक रुपये देऊन प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देण्यात आलं.
सोनवणे.
संचालिका, Yashadnyan International Institute of Brain and Skill Skill Development, Dhule. Yashadnyan Institute मार्फत आपण गेल्या सात वर्षापासून विद्यार्थ्यांचं ब्रेन आणि स्किल डेव्हलपमेंटचे काम करतच आहोत. आपण यापूर्वीही वेगवेगळ्या प्र प्रकारच्या कॉम्पिटिशन्स ऑर्गनाईज केलेल्या आहेत, पण धुळ्यात आता पहिल्यांदा आपण अबॅकसची नॅशनल कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केलेली आहे आणि या स्पर्धेमध्ये भारतातील चारशे ते पाचशे मुलांनी सहभाग घेतलेला आहे. क काश्मीरपासून तर अगदी कन्याकुमारीपर्यंत सगळ्या मुलांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे. त्याच्यात ऑफलाईनला इथे सुद्धा खूप मुलं उपस्थित आहेत. त्यात आमचे सहकारी जामनेरचे सरस्वती क्लासेसचे सर विश्वेश बाविस्कर सर आणि वर्षा बाविस्कर मॅडम, मालेगावच्या कंचन वाघ आणि मोनाली वरखेडकर मॅडम, भुसावळच्या योगिता नेरपगार मॅडम, त्याच्यानंतर अभिजित बेस्ट अबॅकस क्लासेस Dhule येथील काठे मॅडम, त्याच्यानंतर दोंडाईच्याचे सरस्वत क्लासेसचे राजपूत सर, असे वेगवेगळ्या खूप साऱ्या इन्स्टिट्यूटमधून विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. तर ही आपली धुळ्यातली पहिलीच नॅशनल कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केली होती आणि तीसुद्धा पूर्णतः डिजिटल ऑर्गनाईज केली होती, ज्याच्यामध्ये शंभर टक्के ॲक्युरेसी आहे. कुठलाही पेपरचा वा वापर या परीक्षेमध्ये आपण केलेला नाही आहे. डिजिटलमुळे एकतर पेपर वाचला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ॲक्युरेसी खूप आहे. जे डिजिटल रिझल्ट्स आहेत मुलांचे, त्याच्यामुळे जो जितका अभ्यास ज्याने केला असेल त्याला त्या पद्धतीने रिझल्ट्स येणार आहेत, त्याच पद्धतीने त्यांचं मूल्यमापन होणार आहे. अशा पारदर्शक पद्धतीने आपण ही कॉम्पिटिशन या ठिकाणी संपन्न करत आहोत. आज हा यशज्ञान इन्स्टिट्यूटची ही कॉम्पिटिशन आता संपन्न झाली. त्याच पद्धतीने बक्षीस वितरणही आपण ऑर्गनाईज केलेले आहे आजच, ज्यात आपण आपले बॉलिवूडचे जे कोरिओग्राफर आहेत वैभव घुगे सर, ज्यांना आपण टी व्हीमध्ये भरपूर प्रोग्राम्समध्ये त्यांना ॲज अ कोरिओग्राफर आपण बघितलेलं आहे, तर ते आपल्याला आज प्रमुख पाहुणे.
ग्रामीण व शहरी जनतेत वाचन संस्कृती रुजावी, ग्रंथप्रेमींना एकाच ठिकाणी ग्रंथ साहित्यविषयक पुस्तके उपलब्ध व्हावीत यासाठी राज्याच्या उच्च व तंत्र शिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय, महाराष्ट्र राज्य मुंबई आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय Dhule यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रंथभवन जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय Dhule ते दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ग्रंथोत्सव दोन हजार चोवीस चं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती जिल्हा ग्रंथालय अधिकारी चंद्रशेखर ठाकूर यांनी दिली. शिंदखेडा तालुक्यातील शहादा येथील प्रख्यात भागवताचार्य हरिभक्त परायण श्री खगेंद्रजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा शहादा ते द्वारका पायदिंडी सोहळा काढण्यात आला आहे. पायदिंडी मार्गस्थ व्हायला सोळा दिवस झाले. आज राजकोटमधील जोगवड या गावी दिंडी पोहोचली होती. या ठिकाणी दिंडीचं येथील भाविकांनी स्वागत केलं. त्यानंतर येथील विश्रामगृहात भागवताचार्य खगेंद्रजी महाराज यांनी आपल्या सुमधुर वाणीतून कथा सांगितली. कथेचा भाविकांनी उत्स्फूर्तपणे लाभ घेतला.
मजेदार आहे. आता आपण इकडे पाहतो ते काठेवाडींच्या खाली येतं फिट पायामध्ये आणि वरती येतं एकदम है ना, हगीज घातल्यासारखं वाटतं. तर कपडे भी एक प्रकार है, कपडा भी एक प्रकार है काठियावाडींचे. आणि भगवान शंकराची साडी सुटली, शंकर नग्न होऊन गेले. तर शंकराला काहीच वाटलं नाही. त्याचं का नाही वाटलं माहिती आहे? नग्नता हा तर त्याचा मूळ स्वभाव आहे. पाहता आधी साजनीन दिगंबर हो, तो तर दिगंबर है, विवस्त्र राहणं उसका तो काम है, तो नाचतोय. नरसिंह मेहता लिहित आहे की वा रे वा, आणि कसे नाचले भगवान, तर शंकराचं वर्णन नरसिंह मेहताने रासमध्ये केलेलं आहे. अगड बम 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 डिमक वाजे डमरू और नाचे सदाशिव.
अगड बम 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 बम, अगड बम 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 बम, दिमक नाचे डमरू, नाचे सदा शिव आद्य गुरु. अगड बम बम अगड बम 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 बम, दिमक वाजे डमरू, नाचे सदा शिव आद्य गुरु, नाचे सदा शिव आद्य गुरु.
दशरथ भाई, ए भांग खाए खाए काला धतूर,
भांग खाए अप्पू खाए खाए काला धतूर,
पार्वती के आगे नाचे, पार्वती के आगे नाचे. कोई मांगे निर्मल काया, कोई मांगे निर्मल काया, कोई मांगे सुख. अगर बम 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 बम, अगर बम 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 बम, दिमक वाजे डमरू,
नाचे सदा शिव आद्य गुरु.
लोभी मांगे धन माल, योगी मा लोभी मांगे धन माल, कामी मांगे रूप, योगी मांगे धन माल,
कामी मांगे रूप,
योगी मांगे निर्मल काया, योगी मांगे वांजो मांगे सुत, ओ वांजो मांगे सुत.
निर्मल काया,
अगर बम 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 बम, अगर बम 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 बम, दिमक वाजे डमरू, नाचे सदा शिव आद्य गुरु. अगर बम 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 बम, अगर बम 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 बम, दिमक वाजे डमरू, नाचे सदा शिव
आद्य गुरु.
नमः पार्वती.
हर हर महादेव.
भगवान शंकर त्या ठिकाणी नाचतायत. श्रोतेजनो, रास क्रीडा. जिथे देवाची साडी सुटली तिथे आजही महादेवाचं मंदिर आहे, त्याला रास रसेश्वर भगवान असं नाव देण्यात आले. भगवान स्वतः नाचले, आजही येते मंदिर, आपण दर्शन करतो त्याचं. तर रास सुरू होती आणि घटना काय घडते नीट आहे, ऐकायचं आहे ना? रास सुरू असताना गोपींच्या मनामध्ये कृष्ण माझ्या जवळ आहे असा भास जो त्यांना व्हायचा, तर त्यांच्या मनामध्ये एक भाव निर्माण झाला, आम्ही सुंदर आहोत म्हणून तो आमच्या मागे लागला आहे.
त्यांना स्वतःचा सुंदरतेचा अभिमान होऊन गेला की हम सुंदर. भगवान म्हणले माझा भाव काय आणि तुम्ही अर्थ काढला काय. देवाने काय केलं माहितीये? रात्री बारा वाजेला भगवान अंतर्धान होऊन गेले. रास में लखीवची अंतर्धान म्हणजे आवाज ऐकू यायचा पण दिसत नव्हता. हा पहिला मिस्टर इंडिया. आवाज ऐकू यायचा कृष्णाचा पण कृष्ण दिसत नव्हता. आणि आता गोपी इकडे तिकडे बघायला लागल्या, कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला. गोपींचा भाव जागृत झाला की याला शोधा, हा नेमका कुठे मिळेल. म्हणून ते एक भजन आहे ना की वो कहा है, उसको ढूंढा हमने, वो कहा मिला, गाइएगा.
राधा ढूंढ रही किसी ने मेरा श्याम देखा, राधा ढूंढ रही किसी ने मेरा श्याम देखा, श्याम देखा घन श्याम देखा, श्याम देखा घन श्याम देखा, राधा ढूंढ रही किसी ने मेरा श्याम देखा, राधा ढूंढ रही किसी ने मेरा श्याम देखा.
मेरा श्याम देखा, राधा किसी ने मेरा श्याम देखा, श्याम देखा घन. इतकं सुंदर हे सगळे पाहतायत. आपण काही दिवसापूर्वी ऐकलं, लोकांनी हे भजन बी उलट करून दिलं होतं.
Dhule महानगरपालिकेने मालमत्ता कराची थकबाकी वसुलीसाठी धडक मोहीम हाती घेतली. त्यानुसार मोठ्या थकबाकी धारकांवर जप्तीची कारवाई केली जात आहे. आज Dhule शहरातील शिवसागर मंगल कार्यालयावर कारवाई करत सदर कार्यालय सील करण्यात आलं. आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेच्या जप्ती पथकाने मालमत्ता कर वसुलीला मोठा वेग दिलाय. वारंवार नोटिसा बजावून देखील थकबाकी न भरणाऱ्यांची दुकाने सील करण्यात येत आहे. आज Dhule शहरातील प्रभाग क्रमांक एक मधील गोंदू रोडावरील शिवसागर मंगल कार्यालयावर आठ लाख दहा हजार पंच्याऐंशी रुपये एवढी थकबाकी असल्याने जप्ती पथकाकडून थकबाकी न भरल्यामुळे सदर कार्यालयास सील करण्यात आलं. या कारवाई प्रसंगी शहर प्रमुख पथक प्रमुख शिरीष जाधव, वसुली निरीक्षक पंकज शर्मा, किशोर शिंदे, मनोज चिलंदे, मुकुंद अग्रवाल, रवींद्र पाटील, ईश्वर धनगर, जयंत पाटील, किशोर सोनवणे, गजानन वाघ, सचिन पवार, शिपाई वाहिद अली आदी उपस्थित होते.
Dhule शहरात हद्दवाढसह बऱ्याच मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने व अतिरिक्त आयुक्त करुणा डाळे मॅडम यांच्या नियंत्रणाखाली तसेच पथक प्रमुख सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी गोंदू रोड येथील भरत गाजर मराठे शिवसागर मंगल कार्यालय यांच्याकडे थकबाकी आठ लाख दहा हजार पंच्याऐंशी रुपयाची थकबाकी असल्याने सदरचे मंगल कार्यालय हे सील करण्यात आलेले आहे. तरी Dhule शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या थकबाकी असतील त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कराचा भरणा करावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती. सदरील कारवाई वसुली अधीक्षक शिरीष जाधव, निरीक्षक पंकज शर्मा, जयवंत जयवंत पाटील, रवींद्र वाघ, ईश्वर धनगर, सचिन पवार, वाईद गजानन वाघ आदींनी सदरची कारवाई केलेली आहे.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी Dhule शहरातील महानगरपालिका संचालित शाळा क्रमांक नऊ मधील विद्यार्थ्यांचे स्नेह संमेलन Dhule शहरातील छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिरात संपन्न झाले. या स्नेह संमेलनाला पालकांची विशेष उपस्थिती होती. नरेंद्र चौधरी प्रमुख पाहुणे, महाराष्ट्र तेली महासभा अध्यक्ष हे होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र तेली समाजाचे प्रांतिक अध्यक्ष नरेंद्रभाऊ चौधरी हे उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सरस्वती माता पूजनाने दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांनी एकापेक्षा एक सरस बहारदार नृत्याविष्कारांनी उपस्थितांच्या डोळ्याचे पारणे फेडले. स्नेहसंमेलन यशस्वीतेसाठी शाळेच्या इन्चार्ज छाया करंकाळ मॅडम, शिक्षिका नेहा जोशी, मनीषा गांगुर्डे, रुकैया अन्सारी, मनीषा गांगुर्डे, तेजल चौधरी, राखी काळे, श्रद्धा शिंदे, स्नेहा जगदाळे, माधुरी कोळपे आदींनी योगदान दिले. धार्मिक आणि सामाजिक कार्याबरोबरच समाजात धार्मिकतेची प्रवणे निर्माण केली तर ते सार्थक ठरतं. त्या जीवनात मोक्ष प्राप्त करावायचा असेल तर भगवंताचं नामस्मरण आणि भगवान द्वारकाधीशाचं दर्शन करणं हे मोलाचं असतं, असं प्रतिपादन प्रख्यात भागवताचार्य श्री हरिभक्त परायण खगेंद्रजी महाराज यांनी शहादा ते द्वारका पायदिंडी प्रसंगी केलं. शहादा येथील प्रख्यात भागवताचार्य हरिभक्त परायण श्री खगेंद्रजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा शहादा ते द्वारका पायदिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. पायदिंडी मार्गस्थ व्हायला सोळा दिवस झाले तरी देखील दिंडीत सहभागी काही वयोवृद्ध भाविकांमध्ये आजही उत्साहाचं चित्र पाहावयास मिळत आहे. हे केवळ भगवान द्वारकाधीशाच्या नामस्मरणाने असल्याची प्रतिक्रिया भाविकांतर्फे दिली जात आहे. रस्त्यावरून म्हणजे कडाक्याच्या थंडीतही भाविक उत्साहात पायी चालताना दिसत आहे. त्यात भगवंतांचं गुणगान करून नृत्य करीत आपला आनंद द्विगुणित ते करताय. त्यात पायदिंडी ज्या गावी पोहोचते तेथे हरिभक्त परायण भागवताचार्य खगेंद्रजी महाराज हे आपल्या सुमधुर वाणीतून कथा सांगताय. काल राजकोट येथील दाता या गावी दिंडी पोहोचल्याने ते श्री खगेंद्रजी महाराज यांनी कथा प्रकट केली.
सुतं शोक विनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्।
नमामि विघ्नेश्वर पाद पंकजं।
श्री सरस्वत्यै नमः. सद्गुरु देवताभ्यो नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुण्डरीकाय दातु मुनीन्द्रे समागन्त्य तिष्ठन्ति महानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वा नरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो. आदिनारायण विधिहत्रिनाथ दत्त जनार्दन श्री एकनाथ मुकुंद मदन रामचंद्र शुकदेव स्वामी महाराज, देवराय महाराज, हरेराम महाराज, श्री नित्यानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सद्गुरुनाथ राज राजेश्वर महाराज की जय. भागवत नारायण भगवान की जय. नमः पार्वती पतये हर हर महादेव. દ્વારિકાનો નાથ મારો રાજા રણ છોડ છે, એને મને માયા લગાડી રે. દ્વારિકાનો નાથ મારો રાજા રણ છોડ છે,
મને માયા
તમે મને માયા લગાડી મારા વાલા,
તમે મને માયા લગાડી મારા વાલા,
એને મને માયા લગાડી રે.
એને મને માયા લગાડી રે.
સુદામાનો મિત્ર મારો રાજા રણ છોડ છે, એને મને માયા લગાડી રે.
સુદામાનો મિત્ર મારો રાજા રણ છોડ છે, એને મને માયા લગાડી રે.
ગાયનો ગોવાળ મારો રાજા રણ છોડ છે, એને મને માયા લગાડી રે.
ગાયનો ગોવાળ મારો રાજા રણ છોડ છે, એને મને માયા લગાડી રે.
દ્વારિકાનો નાથ મારો રાજા રણ છોડ છે, એને મને માયા લગાડી રે.
દ્વારિકાનો નાથ મારો રાજા રણ છોડ છે, એને મને માયા લગાડી રે.
ગોપાલ કૃષ્ણ.
समस्त राजपूत समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी पाचोरा तहसील कार्यालयासमोर सुरू असलेल्या उपोषणाविषयी प्रशासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती महासंघाचे राज्य उपाध्यक्ष रणजित सिंग राजपूत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. रणजित सिंग राजपूत यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की राजपूत समाजात जात प्रमाणपत्राच्या आर्थिक अडचणी सोडवाव्यात, महाराणा प्रताप सिंग आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करावी इत्यादी प्रलंबित मागण्यांसाठी राजपूत समाजातर्फे युवा नेते गिरीश परदेशी पाचोरा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणात बसले आहेत. यापूर्वी पाचोऱ्याचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी उपोषणस्थळी भेट देऊन चर्चेद्वारे मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केल्याने जळगाव येथील आमरण उपोषण स्थगित करण्यात आले होते. राजपूत जातीचे प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्याबाबत प्रदीर्घ काळापासून ही मागणी प्रलंबित असून त्यावर ठोस निर्णय व्हावा व महाराणा प्रताप सिंग आर्थिक विकास महामंडळ पंधरा जानेवारीपर्यंत होईल असे नामदार अतुल सावे यांनी विधिमंडळात लक्षवेधी सूचनेवर सभागृहात जाहीर करून देखील अद्यापर्यंत मुहूर्त निघाला नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर राजपूत समाजात असंतोष निर्माण झाला असून लवकरच आंदोलन तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या वास्तव राजपूत समाजाच्या प्रलंबित मागण्यांची प्रशासनाने तातडीने दखल घेऊन सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी रणजित सिंग राजपूत यांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, मंत्री अतुल सावे यांना देखील प्रत्यक्ष भेटून रणजित सिंग राजपूत यांनी राजपूत समाजाच्या मागण्यांविषयी चर्चा केली. सुनील गवळी, सहसंपादक, नंदुरबार. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक चौसष्ट मागे घ्यावा, जिल्हा हमाल कामगार संघटनेचे धुळ्यात धरणे आंदोलन. धुळ्यात ॲबेकस नॅशनल खुली स्पर्धा उत्साहात संपन्न. शहादा ते द्वारका मार्गस्थ झालेल्या पायी दिंडीचे जोगवड येथे स्वागत. थकबाकी न भरल्याने धुळ्यातील शिवसागर मंगल कार्यालय सील. Dhule महानगरपालिका शाळा क्रमांक नऊच्या विद्यार्थ्यांची स्नेह संमेलनात धूम, विविध कलागुणांची झाली उधळण. राजकोटमधील दाता गावी प्रख्यात भागवताचार्य हरिभक्त परायण खगेंद्रजी महाराज यांची कथा संपन्न. राजपूत समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी उपोषणावर तातडीने निर्णय घ्यावा, रणजित सिंग राजपूत. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.